नमस्कार. पितृपक्ष चालू झाला आहे, त्यामध्ये आपल्याला खूप प्रकारच्या रेसिपी बनवाव्या लागतात, खूप पदार्थ असतात. त्यामध्येच अळूवडी हा पारंपरिक पदार्थ आहे जो बनवलाच जातो. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने न तळता अगदी जसं पितृपक्षाच्या पानामध्ये असतात त्याच पद्धतीने अळूवडी बनवणार आहोत. त्यासाठी अळूची पानं आणली, छोटी छोटीच पानं आणली. मिस्टरांना जरा मोठी आणायला सांगितली, त्यांनी छोटीच आणली. त्यावरच आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. ती पानं स्वच्छ पाण्यामध्ये टाकून ठेवायची. त्यानंतर एका बाउलमध्ये एक वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ टाकून घ्यायची. त्यानंतर सगळ्या प्रकारचे मसाले टाकून घ्यायचे. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. चिंच आधी भिजत घातली होती, त्याचंसुद्धा 2 चमचे पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा साखर टाकायची. हे सगळं सारण आपल्याला एकजीव करून घ्यायचं. लागता लागता पाणी घालायचं. हे बॅटर आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, जेणेकरून पानांना व्यवस्थित लागतं. पातळ झालं की ते पानावरून जसं पळतंच, त्यामुळे थोडंसं घट्टच ठेवायचं. त्यानंतर आपण ती पानं काढून घेतली, त्यांची देठं कट करून घ्यायची. त्यानंतर पानं पुसून घ्यायची. पुसल्यानंतर आपल्याला या पानांना उलट्या साईडने यांच्या शिरा जेवढ्या निघतील तेवढा काढायचा प्रयत्न करायचा. काही जण काय करतात, या पानांना लाटूनसुद्धा घेतलात. मी सुद्धा माझ्या एका रेसिपीमध्ये लाटून घेतलेली आहेत, पण पानं अगदी छोटी होती, कवळी होती, लाटायची गरजच वाटली नाही. त्यामुळे आपण लाटून न घेताच हे पानं अशा पद्धतीने ठेवली. उलट्या साईडने पान ठेवायचं, त्यावर हे सारण अशा पद्धतीने लावून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या डायरेक्शनने दुसरं पान ठेवायचं, त्यावर सुद्धा अशा पद्धतीने सारण लावून घ्यायचं. याच पद्धतीने आपण 5 ते 6 पानं घेतली, लावून घेतली. त्यानंतर रोल तयार करायचा. हाताला पीठ न लागता असा मस्त छान असा गोल गोल रोल तयार करून घ्यायचा. पानं छोटी असल्यामुळे रोलसुद्धा अगदी छोटाच झालेला आहे. या पानांची फक्त 2च रोल झाली, त्यामुळे फक्त 2च रोल बनवली गेली. आता आपण चाळण घेतली, तिला थोडंसं तेल लावायचं, जेणेकरून पानं खाली चिटकणार नाहीत. अशा पद्धतीने हे रोल या चाळणवर ठेवायचे. त्यानंतर गॅसवर कढईमध्ये पाणी तापायला ठेवलं होतं, पाणीसुद्धा उकळलेलं आहे. यावर आपल्याला ही चाळण अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि झाकून 20 मिनटं पानं वाफवून घ्यायची. पानं अगदी परफेक्ट वाफली गेलेली आहेत, तुम्ही बघू शकता. चाकूच्या साहाय्याने चेक करून घ्यायचं. त्यानंतर आपण ही पानं संपूर्ण गार होऊ द्यायची. हा रोल पूर्ण गार झाल्यावरच आपल्याला फ्राय करायचा आहे. त्यानंतर न तळून घेता आपण शॅलो फ्राय करणार आहोत. पितृपक्षामध्ये ही आळूची वडी तेलात तळत नाही, अशाच पद्धतीने कच्ची ठेवतात. त्यामुळे आपण पूर्ण कच्ची न ठेवताच थोडेसे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तव्यावर थोडंसं तेल सोडायचं, ही रोल ठेवायचे आणि मस्त दोघी साईडने झाकण ठेवून छान असे कुरकुरीत असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी छान मस्त रोल तयार झालेले आहेत. दोन्ही साईडने आपल्याला थोडेसे लालसर होईस्तर कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहेत.
अगदी परफेक्ट अशी रेसिपी झाली होती. खायलासुद्धा अळूवडी खूप सुंदर लागत होती. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने पितृपक्षामध्ये पानामध्ये वाढण्यासाठी अशा पद्धतीची अळूवडी नक्कीच ट्राय करा. शॅलो फ्राय केल्यानंतरसुद्धा वाटत नव्हती की शॅलो फ्राय आहे, अगदी तळल्यासारखीच लागत होती. अळूवडी कट करून घेऊयात. अगदी छोटे छोटेच रोल झाले कारण पानंही छोटीच होती. तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत, आतूनसुद्धा छान खरपूस आणि व्यवस्थित अशी वाफवलीसुद्धा गेलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पितृपक्षामध्ये श्राद्धाच्या जेवणामध्ये अशा प्रकारची अळूवडी एकदा नक्कीच ट्राय करू शकतात.